तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःला चॅलेंज दिले की आपल्याला तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आज आपला चॅलेंजचा दिवस आहे तेरावा आणि आज आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर्स आहेत दोनशे. फायनली झाले दोनशे कंप्लीट. आता माहिती नाही तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होणार का. तर तर लवकरात लवकर तर तुमच्या सर्व मित्रांना आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा आणि आपलं लवकरच एक हजारचं टार्गेट कंप्लीट करा, जेणेकरून आपण आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू, जो की अगदी फ्री आहे. तर लवकरात लवकर आपलं टार्गेट कंप्लीट करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपला आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. आज तर आपण आज नऊ बाय सोळाचा पोस्टर डिझाईन करणार आहे, जे की अगदी पूर्ण प्रकारे जे की फोनमध्ये आपण कर कशी प्रोसेस करायची सर्व सांगणार आहे. आपल्याला माहिती आहे की फोन आपण जर कम्प्युटरमध्ये प्रोसेस केली बर्थडे बर्थडे बॅनरची कोणत्याही पोस्टरची, तर आपण एका ॲप्लिकेशन म्हणजे फोटोशॉपमधून आपण सगळे इफेक्ट वगैरे अप्लाय करू शकतो. फॉन्टला पण आपण त्याच्यामधून ॲड वगैरे करू शकतो. पण आपल्याला मोबाईलमध्ये तसं नसते. मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे ॲप्लिकेशन होते. आता तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी तुमच्या फोनमध्ये पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, जे की प्ले स्टोअरला अगदी फ्री आहे. याची वेबसाईटसुद्धा यूज करू शकता, पण मी सजेस्ट करेल की तुम्ही ॲप यूज करा. ॲप बेस्ट राहील, कुठे क्वालिटी वगैरे लॉस होत नाही, काही नाही. आता इथे सर्च करायचं तुम्हाला डार्क. आता पोस्टर म्हणल्यावर आपल्या सगळ्यात आधी त्याचं बॅकग्राऊंड आहे dark cinematic background. Okay, dark cinematic background search केला तर त्यानंतर इथे तुम्हाला शोधायचं बॅकग्राऊंड. ज्या थीममध्ये तुम्हाला टेक्स्ट ठेवायचे त्यानुसार तुम्ही बॅकग्राऊंड घेऊ शकता. म्हणजे की जर तुम्हाला गोल्डन टेक्स्ट ठेवायचे थोडं रेडमध्ये किंवा ब्लॅकमध्ये, ज्या बॅकग्राऊंडवर आपले टेक्स्ट उठून दिसतील असं तुम्हाला बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. जसं की हा वाला घेऊ आपण, इथून करू डन. डन केल्यानंतर त्याच्यावरती पण आपल्याला थोडं बॅकग्राऊंड ॲड करावं लागते लेअर. त्यानंतर आता काय सर्च करायचं तुम्हाला fog fog effect background. Fog effect background search केल्यानंतर इथं फर्स्ट नंबरच्या याच्यावर क्लिक करा. इथून थोडं खाली स्लाईड करा, जे तुम्हाला आवडेल तुम्ही इझिली इथे इथून डाउनलोड करू शकता. जसं की हे आपण एक डाउनलोड करून घेऊ आणि आणखी तुम्हाला जे बेटर वाटेल ज्या थीममध्ये तुम्ही करू शकता त्यानुसार तुम्ही करून घ्या. जसं की आपण हा पण एक डाउनलोड करू. आता केलं, आता आपल्याला करायचं आहे मेन म्हणजे बॅकग्राऊंड क्रिएट. आता सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, हे जे बॅ बॅकग्राऊंड आहे याला आपल्याला क्रिएट करावं लागेल, म्हणजे त्याचे ब्लेंडिंग मोड वगैरे चेंज करायचं आहे. हे सर्व काम आपल्याला पिक्सार्ट ॲप्लिकेशनमध्ये करायचं आहे. आता पिक्सार्ट ॲप्लिकेशन चालवण्यासाठी आपल्याला डा फोनचा डाटा बंद करावा लागेल, तेव्हाच मोबाईलची स्क्रीन शेअर होईल. सो त्यामुळे म्हणजे माझी स्क्रीन दिसेल तुम्हाला पिक्सार्टचं ॲप्लिकेशन जेव्हा मी मोबाईलचा डाटा बंद करेल. नाही तर कसं जर मोबाईलचा डाटा चालू असताना तर स्क्रीन दिसत नाही पिक्सार्टची, त्यामुळे मोबाईलचा डाटा बंद करून घेते आणि आता आपण ओपन करू पिक्सार्ट ॲप्लिकेशन. खरं तर मित्रांनो हा व्हिडिओ मी पूर्ण रेकॉर्ड केला होता, पण माहिती नाही कशामुळे काही इश्यू आला याच्या पिक्सार्टमध्ये ती स्क्रीन दिसलीच नाही इफेक्ट वगैरे अप्लाय करताना. तुम्ही बघू शकता इथे मी व्हिडिओ रेकॉर्ड केला पंधरा मिनटं दोन मिनटं असे शॉर्ट शॉर्ट क्लिप्स घेतल्या होत्या मी, पण माहिती नाही तर काय प्रॉब्लेम झाला, दिसलीच नाही स्क्रीन. हरकत नाही, चला आपण परत क्रिएट करू. आता काय करायचं तुम्हाला बॅ बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं इथे नाही का. इथे करायचं क्रॉप.
इथे करायचं नऊ बाय सोळाची साईज स्टोरीची ओके करायचं. इथे इफेक्टवर क्लिक करायचं, ब्लर, ब्लरवर थोडं ॲडजस्टमेंट करून ब्लर करून घ्यायचं, ओके करायचं इथून. त्यानंतर इथे काय करायचं, ॲड फोटोवर क्लिक करायचं. ॲड फोटो केल्यानंतर तुम्हाला एक बॅकग्राऊंड ॲड करायचं याच्यावरती, जसं की आपण हा बॅकग्राऊंड ॲड करू आणि इथून थोडा ब्लेंडिंग मोड याचा चेंज करून घ्यायचा नाही का, ब्लेंडिंग मोड चेंज करून घेऊ आपण इथून, जसं की हा ठीक आहे. चला हा नाही दुसरा आपण एकदा अप्लाय करून बघू तो कसं वाटतं. तर हा सेकंडवाला फोटो आहे, तो ॲड करून घ्या. इथून करायचं फुल स्क्रीन, फुल स्क्रीन केल्यानंतर इथे करायचं ब्लेंड, ब्लेंड केल्यानंतर इथून तुम्हाला जो कलर ठीक वाटेल तो इथून असं ओव्हरले, ओके ओव्हरले करू आपण. आणि इथून करायचं ऑपेसिटी व्यवस्थितरित्या तुम्हाला जशी वाटेल तशी इथून डन करू शकता. जसं की मी इथून ओके केलं. आता ओके केल्यानंतर इथं काय करायचं, तुम्हाला ड्रॉवर क्लिक करायचं आणि सेव्ह टू गॅलरी करायचं. सेव्ह टू गॅलरी केल्यानंतर आता हे झाली प्रोसेस इतकी डन. आता त्यानंतर ना तुम्हाला फोटो हे करून घ्यायचा आपला क्रॉप, आता खालच्या साईडने इरेज करून घ्यायचा फोटो. आता इथे काय करायचं, बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं, ट्रान्सपरंटवर क्लिक करायचं, ट्रान्सपरंट क्लिक केल्यानंतर ॲड फोटोवर क्लिक करायचं आणि तो तुमचा जो कोणता फोटो आहे तो ॲड करून घ्यायचा. जसं की मी हा फोटो फुल स्क्रीन होता थोडा, हा फोटो आहे तो ओरिजिनल, इथून ॲड केलं. ॲड केल्यानंतर थोडं झूम करायचं, खालच्या साईडनं इरेजवर क्लिक करायचं, इरेजवर क्लिक, नंतर इथे हार्डनेस थोडा कमी आणि ऑपेसिटी पण थोडी कमी करून टाकू, ठीक आहे. आणि इथून करायचं इरेज, थोडी मोठी साईज करून घेते मी, म्हणजे टाईम लागणार थोडा, ठीक आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या करा, आपला व्हिडिओ शूट करते त्यामुळे मी थोडं व्यवस्थितरित्या नाही होणार, पण तुम्ही एकदम व्यवस्थितरित्या वेळ देऊन का वर्क करा, आणखी बेस्ट वर्क होईल. ओके चला इथून तर मग ठीक आहे. इथपर्यंत व्हिडिओ रेकॉर्ड नसेल झाला I think तरी. आता इथली प्रोसेस, हिच्या याच्या पुढची प्रोसेस मी आधीच्याच व्हिडिओ रेकॉर्डची क्लिप टाकून देणार आहे, सो तुम्ही ती कंटिन्यू करा. सेव्ह टू इमेज. आता करा तुमचं पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन. आता आपलं मेन वर्क चालणार आहे पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं, इथून करायचं कॅन्सल. आता करायचं इथून फ्रॉम गॅलरी, फ्रॉम गॅलरीवरून आपलं घ्यायचं बॅकग्राऊंड ॲड करून, एक नऊ बाय सोळाचं ऑलरेडी आहे. ओके, इथून करायचं टेक्स्ट खाली थोडं. आता करायचं त्याच्यामध्ये फोटो ॲड. आता फोटो ॲड तुम्ही आपला बघू शकता, थोडं व्यवस्थितरित्या कट नाही केलं त्यामुळे तो झाला तो. ठीक आहे, मी आधीचा फोटो करून घेते, तुम्ही व्यवस्थितरित्या करून घ्या, योग्यरित्या येऊन जाईल ते. जसं की हा फोटो मी इरेज केला होता आधी, ठीक आहे. इथून करते ओके, ना इथे थोडं परफेक्ट वाटत. इथून करायचं थोडी साईज याची मोठी. आता इथे काय करायचं, आपल्याला पर्सनचं नाव ॲड करायचं आधी. तर जर तुम्हाला हॅपी बर्थडे वगैरे टाकायचं तुम्ही टेक्स्ट बॅकग्राऊंडला टाकू शकता, जसं मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, आपण आधी हॅपी बर्थडे ॲड करून घेऊ, नंतर पर्सनचं नाव ॲड करू. जसं की ते सर्च पहिलं लेटर ठेवू आपण कॅपिटल, हॅपी, हॅपी म्हणून सर्च करून घेऊ आधी, सॉरी हॅपी म्हणून टाईप करून घेऊ. हॅपी म्हणून टाईप केल्यानंतर इथे करायचं आपल्याला फॉन्ट अप्लाय. आता फॉन्ट तुम्हाला जो कोणता योग्य वाटेल तो तुम्ही ॲड करू शकता, असा काही प्रॉब्लेम नाही. आपल्या याच्यामध्ये आहेत भरपूर सारे, आपल्याला पिक्सल लॅब पण भरपूर सान भरपूर सारे फॉन्ट प्रोव्हाइड करते, इथले पण तुम्ही यूज करू शकता, असं काही नाही. सो आपण स्लाईड करू, आपल्याकडे आहेत बरेच सारे फॉन्ट इंग्लिशवाले. आणि हे जर फॉन्ट पाहिजे असतील तुम्हाला ब्रशवाले तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवर तर व्हिडिओ आलेला आहे फॉन्टचा, पण भरपूर सारे आपण फॉन्ट आपल्या व्हिडिओ थ्रू दिले आहे तुम्हाला. तर तुम्ही जाऊन इझिलीरित्या आपल्या चॅनलवर बघा सगळे व्हिडिओ आणि फॉन्ट डाउनलोड करून घ्या. हे सर्व फॉन्ट आपण व्हिडिओमध्ये दिले आहेत. जसं की इथून आपण सर्च करू, थोडं बोल्डमध्ये घ्यावं लागेल आपल्याला. ठीक आहे, हा फॉन्ट घेतला आपण. इथून थोडं स्पेस करू. स्पेस टाकल्यानंतर थोडं आपण पर्सनचा फोटो हाईड करून घेऊ. पर्सनचा फोटो हाईड करून घेऊ. याचा कलर आपण ठेवू, याला टेक्स्चर अप्लाय करू वाटलंच तर आपण नंतर त्याचं ब्लेंडिंग मोड चेंज करू. जसे की टेक्स्चर आपण इथून हा जरी ॲड केला तरी चालेल, असं काही नाही. इथून करू थोडं मधात क्रॉप, इथून करू, ठीक आहे. असं झाल्यानंतर ओके म्हणायचं, याला करायचं कॉपी. कॉपी केल्यानंतर इथं टाकायचं आपल्याला बर्थडे. बर्थडे केल्यानंतर ओके, हॅप्पी थोडं आपण सेंटरला घेऊ, हॅपी बर्थडे. ओके, असं करायचं तुम्हाला. आता त्यानंतर जर तुम्हाला याची काय बोलतात स्ट्रॉक वगैरे ॲड करायचं, शॅडो, आणखी नंतर काही इनर शॅडो वगैरे जे काही तुम्हाला ॲड करायचं तुम्ही इझिली इथे ॲड करू शकता. जसं की आपण स्ट्रोकने स्ट्रोक ॲड करू आपण थोडंसं, थोडा काहीतरी, आणि याला पण स्ट्रोक ॲड करू थोडा. किती लेअर आपण बघून घ्यायचं किती पर्सेंट ॲड केलं आहे, चौदा पर्सेंट ॲड केला आहे. सेम याला पण चौदा पर्सेंट ॲड करायचं, चौदा पर्सेंट ॲड करून घेऊ याला स्ट्रोक. आता याला काय आपला फोटो करायचा, ठीक आहे. याला आता याला काय करायचं, फोटोला आपल्या वरच्या साईडला घ्यायचं, तर फोटोवर क्लिक करायचं आणि इथून करायचं आपल्याला टू फ्रंट. टू फ्रंट केल्यानंतर बॅकग्राऊंड पर्सनच्या बॅकग्राऊंडला गेलं हॅपी बर्थडे नाव. आता इथून करायचं तुम्हाला हे थोडं मोठे साईज घेऊ फोटोचे आपण. ओके, आता याला करायचं डन. तिन्ही पण लेअर करा लॉक. आता टाकायचं पर्सनचं नाव, जो की मेन पार्ट आपला आहे. पर्सनचं नाव कसं आपण स्टायलिशमध्ये टाकू शकतो. आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याला कम्प्युटरच्या स्क्रीनवर आपल्याला आपण इन्फिनिटी टायपिंग करायला गेलो की नाही का, त्याचे कोड असतात काही, कीबोर्डची प्रॅक्टिस वगैरे झाली की जसं की अ ला आपल्या अ ला डबल ए असते, सो अ ला ए असते डबल, सॉरी आला डबल ए असते. अशा रीती आपण माहिती आहे आपल्याला की कोड असतात इन्फिनिटी जे टायपिंग करण्याचे. पण आपण जर फोनमध्ये करत असू तर आपल्याला ॲप्लिकेशनच यूज करावं लागेल. आता तुम्हाला काय करायचं, तुमच्या फोनमध्ये ॲप्लिकेशन माहिती आहे तुम्हाला डाउनलोडच असेल, ए इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर नावाचं. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर नावाचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर थर्ड नंबरला आपल्याला एम एस नावाचा ऑप्शन भेटतो. जसं की इथून एम एसवर क्लिक करू किंवा गुगल फॉन्ट वापरले तरी पण चालेल, असं काही नाही. ठीक आहे, आता आपण इथं सर्च करू, सॉरी टाईप करू विशाल बाय बायवार. ठीक आहे, दादाचं नाव आहे विशाल बायवार. इथून करू ओके. आता ओके केल्यानंतर डाटा बंद करून घेऊ आधी, तर आपण मेसेज येतात. ते करायचं ॲप्लिकेशन ओपन. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं एडिट, इथे करायचं डिलीट, इथे करायचं पेस्ट. तर पेस्ट केल्यानंतर बायवार आपण कट करून घेऊ. इथे थोडं इथे ए टाईप करून घ्यायचा आणि स्पेस टाईप करून, कारण की माहिती आहे आपल्याला काना टाईप होत नाही इन्फिनिटी आणि डी जी फॉन्ट अप्लाय केल्यावर. सो आता इथे करायचं आपल्याला फॉन्ट अप्लाय. आता जे कोणते फॉन्ट तुम्हाला अप्लाय करायचे तुम्ही इझिली ते फॉन्ट अप्लाय करू शकता. जे पण काही तुम्हाला आवडत असेल फॉन्ट ते तुम्ही ॲड करू शकता. जसं की आपण अप्लाय करू विशाल. तुम्ही गुगल फॉन्ट यूज केले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. गुगल फॉन्ट आहे, डी जी फॉन्ट आहेत, बरेच सारे फॉन्ट आहेत जे की तुम्ही इझिलीरित्या ॲड करू शकता. जसे की मी इथे केलं इन्फिनिटी तेरा ॲड केला. इन्फिनिटी ॲड केल्यानंतर तिथे ओके. इथं आता याला काय करायचं, मला टेक्स्चर अप्लाय करायचा, याच्यावर ओके करायचं. ओके केल्यानंतर ब्राउझर, ब्राउझर केल्यानंतर पिंटरेस्टमधून टेक्स्चर ॲड करायचं आपल्याला एखादं. टेक्स्चर कोणतं ॲड करू, ओके हा वाला करून बघू आपण कसं वाटतं. तर थोडं क्रॉप, ओके. असं केल्यानंतर एकदम खतरनाकरित्या टेक्स्चर अप्लाय झालं आपल्याला, याला विशाल नावाचं नाव. आणि करायचं याला कॉपी. कॉपी म्हटल्यानंतर इथे करायचं डिलीट आणि परत करायचे बायवर पेस्ट. ते थोडं मारायचं स्पेस. बायवर आल्यानंतर परत थोडं लहान साईजमध्ये याला करायचं आहे आणि ते करायचं स्पेस. झालं विशाल बायवार. एकदम इझिलीरित्या खतरनाक असा आपला टेक्स्टिंग पण ॲड झालं आहे. आता याला जर तुम्हाला स्ट्रॉक ॲड करायचं तर स्ट्रॉक पण तुम्ही ॲड करू शकता, शॅडो ॲड करू शकता. जसं की मी शॅडो इथून थोडंफार वाढवून घेते. ठीक आहे, याला पण सेम शॅडो वाढवून घ्यायची थोडंफार. इथं झाल्यानंतर आता तुम्हाला इथे जर स्ट्रॉक ॲड करायचा तुम्ही स्ट्रॉक पण ॲड करू शकता. जसं की ब्लॅक स्ट्रॉक वाढवू शकतो आपण इथून. जो कोणता तुम्हाला कलरमध्ये स्ट्रॉक ठेवायचा तो तुम्ही वाढवू शकता. जसं मी ब्लॅक थोडंसं काहीतरी वाढवलं तीन पर्सेंट. इथून परत स्ट्रॉक तीन पर्सेंट वाढवून घ्यायचं आपल्याला. जे वरच्या लेअरला स्ट्रॉक ठेवतं ते पण सेम खालच्या लेअरला ठेवा. ओके, तीन नंब तीन पर्सेंट आपण याला पण स्ट्रॉक वाढवला. आता टाकायचं आपलं हॅपी बर्थडे टाकला तर खाली काय टाकायचं, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता काय करायचं, परत टेक्स्टवर एडिटवर क्लिक करायचं, इथे टाईप करायचं तुले तुम्हाला टाईप सॉरी इथे तुम्हाला टाईप करायचं आहे आपणास आप आपणास उदंड आयुष्याच्या अनंत अनंत अनंतपर्यंतच घेऊ आपण शुभेच्छा, हे आपण एम एसमध्ये घेऊ. आता इथं करायचं फॉन्टवर क्लिक, इथे जायचं तुम्हाला माय फॉन्टवर आणि इथे तुम्हाला जो कोणता फॉन्ट अप्लाय करायचा, जसं की मी बालो घेतला, इथं घेतला आपणास आपणास उदंड आयुष्य आयुष्याच्या सॉरी आयुष्य झाला आयुष्याच्या अनंत. इथं करायचं थोडं लहान साईज, इथे करायचं कॉपी. आता परत एम एसमध्ये जाऊन शुभेच्छा असं तुम्हाला हे कन्वर्ट करून घ्यायचं.
शुभेच्छा टाकते, शुभेच्छा डॉट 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 इथून करायचं कॉपी. कॉपी केल्यानंतर आता इथं काय करायचं तुम्हाला डिलीट, डिलीट केल्यानंतर इथे परत करायचं पेस्ट, डिलीट केल्यानंतर आता इथं करायचं तुम्हाला पेस्ट, पेस्ट केल्यानंतर ओके, ओके केल्यानंतर आता इथं काय करायचं तुम्हाला इन्फिनिटी फॉन्ट ॲड करायचे. आता इन्फिनिटी फॉन्ट ॲड करायला काय करायचं तुम्हाला, इथे तुम्हाला मराठीवर क्लिक करायचं, तर इंग्लिश लँग्वेज करून घ्या. इन्फिनिटी, इन्फिनिटीवर क्लिक केल्यानंतर इथे थोडं सर्च करा, इन्फिनिटी सिक्स हा फॉन्ट आपण ॲड करू. इझिलीरित्या तुमचं पोस्टर तयार झालं आहे. आता जर तुम्हाला डेट वगैरे ॲड करायची तुम्ही डेट वगैरे ॲड करू शकता. आणि हो, मेन पार्ट राहिला की याला इफेक्ट कसा लावायचा, तर इफेक्ट कसा लावायचा हे पण आपण बघणारच आहोत. आता बघा इथं आपण येलो कलर ठेवून देऊ शुभेच्छाचा. आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. काही स्पेलिंग मिस्टेक झाला तर ॲडजस्ट करत चला, असं काही नाही की मिस्टेक काढावं म्हणून. आपलं चॅनल नवीन आहे आणि आपण पण शिकवण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे काही चुका होतच असतात. सो तुम्ही तेवढं अंडरस्टँड करून घेत चला. आता एवढं झाल्यानंतर इथून झालं एकदम खतरनाकरित्या तुमचं पोस्टर रेडी. आता जर तुम्हाला इथं काही फायरचे वगैरे टाकायचं असेल खाली खालच्या साईडला तुम्ही टाकू शकता इझिलीरित्या. आता मी तुम्हाला सांगते की याला कलर आप इफेक्ट कसा अप्लाय करायचा. तुम्ही टेक्स्ट ॲड करून घेतलं आता सर्व. आता फोटोला कलर अप्लाय कसा करायचा, तुम्हाला काय करायचं, इथून फोटो सेव्ह करून घ्यायचा. एक्सपोर्टवर क्लिक करा, इथून अल्ट्रामध्ये जा, सेव्ह टू गॅलरीवर फोटो क्लिक करा. आता हे सेव्ह केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला लाईटरूम ॲप्लिकेशन ओपन करायचं. लाईटरूम ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमचे फोल्डर सर्व ओपन होऊन जातील. जसं की इथं पिक्सल लॅबवर पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं, तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा. आणि फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला इथून जर तुमचा फोटो जर जास्त ब्लॅक वगैरे असेल तुम्ही एक्सपोजर इथून वाढवू शकता. आणि त्यानंतर जर हायलाईट वगैरे थोडं तुमचा जसं फोटो असेल त्यानुसार तुम्ही मॅनेज करू शकता सर्व गोष्टी. जसं की इथून आपण हायलाईट पण थोडं कमी करून घेऊ, फोटो थोडा वाईट आहे, वाईट वाईट दिसत आहे, त्यामुळे ब्लॅकनेस पण थोडा कमी जास्त तुम्ही तुमच्या फोटोनुसार करू शकता. ओके, आता यानंतर इथे काय करायचं आपल्याला मेन आपला इफेक्ट इफेक्टवर जायचं आणि टेक्स्चर थोडं वाढवून घ्यायचं. टेक्स्चर वाढवल्यानंतर फेसला थोडा इफेक्ट येतो. त्यानंतर जो थर्ड नंबरचा ऑप्शन आहे तो पण आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. एकदम खतरनाकरित्या असा आपल्याला फोटो दिसतो का. ठीक आहे, आता इथं वाढवल्यानंतर इथे काय करायचं, मला कलरवर क्लिक करायचं, इथे मिक्सवर क्लिक करायचं आणि जो ऑरेंज कलर तो फेससाठी असतो. सो इथून तुम्ही इथून सॅच्युरेशन वगैरे तुम्हाला फेसची वाढवायची, तुम्ही इथून वाढवू शकता. बघू शकता आ-, आधी आपला फोटो कसा होता आणि आता कसं झाला. जसं की मी तुम्हाला हे बघा, हा बिफोर आणि आफ्टर खूप चेंजेस होतात लाईटरूममध्ये जर तुम्ही इफेक्ट ॲड केले तर. आणि खूप खतरनाकरित्या असं तुम्हाला जसं की जसं की आपण पी सीहून बॅनर बनवले अशा टाईपमध्ये त्याला इफेक्ट येतो. ओके, आता इथून करायचं तुम्हाला डन करायचं, जर शार्पनेस वगैरे वाढायचं तुम्ही वाढवू शकता, पण आपल्या इझिलीरित्या पोस्टर ते झाला. इथून करायचं save to save to device, save to copy device केल्यानंतर शकता तुम्ही कसलं बाहेर दिसून राहिलं पोस्टर आहे. इथून तुम्हाला ओके बघू शकता इझिलीरित्या आपण बर्थडे पोस्टर तयार केले.
आता तुम्ही आता तुम्ही बघू शकता की इझिली इथं आपला बर्थडे पोस्टर तयार झालं, जे की अगदी आपण मोबाईलमध्ये बनवलं, कुठेही कम्प्युटरचा वापर केला नाही किंवा सगळं मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगितली. बॅकग्राऊंड डाउनलोड करण्यापासून तर फॉन्ट कसं टाकायचा, त्यानंतर फोटो कटचा, नंतर फोटो इरेजचा, कोणते कोणते ॲप्लिकेशन यूज केले, ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला फक्त मोबाईलमधून सांगितली. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, विसरू नका की आपल्याला तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे. लवकरात लवकर तुमच्या सर्व मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून आपण आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू, जो की अगदी फ्री असेल. तुम्हाला माहिती आहे की आपलं एक हजारचे सबस्क्रायबर झाले तीस दिवसामध्ये तर आपण आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू, जो की अगदी फ्रीमध्ये असेल. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इन्स्टा पेजची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा, कारण की आपण इन्स्टाला डेली शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करतो, ज्यामध्ये आपण शॉर्ट टिप्स अँड ट्रिक्स शिकवत असतो. सोबतच टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करा, तिथे पण आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या, तुमच्या मित्रांना पण टेलिग्राम चॅनलची लिंक शेअर करा आणि लवकरात लवकर आपले एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.